लवकर जोर द्या. आणि जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले फक्त बैलजुरी सर उजवे दोन बादल्या चौदा हजार रक्कम आहे, यांना सुद्धा मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि गोड्डू शेठ पडेल तलोजा फक्त बैलजुरी सर उजवे दोन बादल्या चार बादल्या दोन गोंडे, त्यांचं म्हणणं आम्ही कमी रकमेवर खेळला तरी.
समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा, समोर गाड्या पळतायत.
सुंदर गाडी पळते बघा जिगर आणि राजाची गाडी.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
बघा आमच्याकडे चौदा बिंदूला आले होम साईनाम प्रसन्न गोविंद शेठ भोईर नसरापूर आणि रुपेश शेठ.